दोन जुलैला ज्यावेळेला माननीय अजितदादा पवार साहेबांनी वेगळी राजकीय भूमिका घेतली त्यावेळेला महाराष्ट्रातील तमाम आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्याबरोबर त्या भूमिकेशी संलग्न होऊन आम्ही देखील कुटुंब म्हणून माननीय अजितदादांबरोबर उभे राहिलो आणि बारामतीची जनता हे देखील माननीय अजितदादांचं कुटुंब आहे आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे कुटुंब संपूर्ण ताकदिनिशी अजितदादांच्या मागे उभं राहिलेलं आपल्याला दिसेल नेहमीच आवड बोलतात करायची पात्र आता स्वतः श्रीनिवास पवार जे बोलतात ते आता महाराष्ट्र सर्व महाराष्ट्राला कळले त्याबाबत काय सांगतात माननीय अजितदादा पवार साहेबांनी काही दिवसापूर्वीच बारामतीमध्ये ही शंका व्यक्त केली होती की मी आणि माझ्या परिवाराला कुटुंबामध्ये एकटं पाळलं जाईल आमच्यावर टीका होईल पण महाराष्ट्रातील तमाम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे अजितदादांचं कुटुंब आहे हे त्यांच्या मागे खंबीरपणे उभं आहे आवड म्हणतात की श्रीवास पवारांच्या बोलायचं कृतज्ञ दिसते आता घरातल्या सक्का भाऊस बोलावं लागल्या त्यामुळे पवार आणि पवार असं कुटुंब आता वेगवेगळं दिसले नाही या माझी डॉक्टर जितेंद्र आवाड यांना विनंती आहे की पवार कुटुंबातील नात्यांवर आपली राजकीय पोळी भाजू नका आपल्या कुटुंबामधील आपले, कुटुंबा आपले कौटुंबिक संबंध अधिक वृद्धिंगत कसे होतील याच्याकडे त्यांनी अधिक लक्ष द्यावं या मी सांगितलं आधी ना आधीही की अशा प्रकारची आशंका माननीय अजितदादा पवार साहेबांनी व्यक्त केली होती संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते बारामतीची जनता हे त्यांचं कुटुंब आहे आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे कुटुंब बारामतीची जनता पड़े ही अजितदादांच्या मागे खंबीरपणे उभी राहिलेली आपल्याला दिसेल ज्यावेळेला दोन जुलैला वेगळी राजकीय भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांनी घेतली त्यावेळेलाच जरी कुटुंब एक असलं तरी दोन राजकीय भूमिका आहेत हे स्पष्ट झालं होतं आणि माननीय अजितदादा साहेबांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की मी आता वेगळी राजकीय भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामतीचं त्यांचं कुटुंब हे त्यांच्या मागे उभं आहे दोन हजार चूक आहे मी सांगितलं ना की डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय पवारसाहेबांपेक्षाही मोठे झालेले आहेत वारंवार ते बोलतात की पवार साहेबांची चूक झाली आता पवार साहेबांची चूक काढण्या एवढे ते मोठे झाले असतील तर मला माहीत नाही याचा प्रत्यय आत्ताच दोन दिवसापूर्वी कळव्यामध्ये जे बॅनर लागले होते भारत जोडो यात्रेचे त्याच्यामध्ये एकीकडे म्हणायचं की आदरणीय पवार साहेब माझा बाप आहे आणि त्याच मोठ्या बॅनरवर फक्त राहुल गांधींचा फोटो होता स्वतःचा फोटो होता मात्र आपण ज्यांना बाप म्हणून म्हणतो त्या बापाचा फोटो तर बॅनरवर नव्हता तो बॅनर कृपया मीडियाने जाऊन बघितला असेल किंवा कोणी व्हिज्युअल घेतले असतील तर ते दाखवा लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार माननीय प्रफुल्लजी पटेल प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनीलजी तटकरे या तिघांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये जेवढ्या लोकसभेच्या जागा मिळतील या सगळ्या जागांवर महायुतीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा उमेदवार घड्याळ चिन्ह घेऊन विजयी होईल हा आमचा सगळ्या कार्यकर्त्यांचा संकल्प आणि मानस आहे

राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एन डी एचा घटक पक्ष आहोत महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही लोकसभेची निवडणूक आम्ही सामोरे जात आहोत आमचा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा हाच संकल्प आहे की पंचेचाळीस प्लस लोकसभेच्या खासदार हे महाराष्ट्रात निवडून गेले पाहिजेत आणि देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान आम्हा सर्व कार्यकर्त्यांना बनवायचं नाही जसं मी सांगितलं ना की भारतीय जनता पार्टीचं दिल्लीतलं श्रेष्ठ शीर्ष शे नेतृत्व गृहमंत्री माननीय अमितभाई साहेब त्याचप्रमाणे त्यांचे अध्यक्ष माननीय जे पी साहेब यांच्याबरोबर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार त्याचप्रमाणे प्रफुल्लभाई पटेल प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे चर्चा करत आहेत आणि महायुतीमध्ये राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक जागा लोकसभेच्या लढायला मिळतील आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये महायुतीच्या ज्या जागा आम्हाला लढायच्या आहेत याची लवकरात लवकर पक्ष घोषणा करेल कर मला ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेसाठी समन्वयक म्हणून पक्षाने नेमलेला आहे ठाणे लोकसभा असेल कल्याण लोकसभा असेल भिवंडी लोकसभा असेल इथे महायुतीचे जे जे उमेदवार असतील भिवंडीला केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटीलजी यांचं उमेदवारी भाजपकडनं जाहीर झालेली आहे लवकरच कल्याण आणि ठाण्याची उमेदवारी देखील जाहीर होईल या तिन्ही उमेदवारांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीमध्ये ताकद उभी करून विक्रमी मताधिक्यानी ठाणे जिल्ह्यातील तिन्ही महायुतीचे खासदार दिल्लीला जातील ही माझ्यावर जबाबदारी आहे नाही त्या पाच टप्प्यामध्ये आहेत म्हणजे एकोणीस एप्रिलपासून तर शेवटचा टप्पा आपल्याकडे वीस मेला आहे मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याकडे वीस मेला निवडणूक आहेत पक्ष जी जी जबाबदारी देईल ती पेलण्यासाठी मी कटिबद्ध आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्पष्ट सांगतात आपण युतीमध्ये आहोत आपण युती धर्म पाळायला हवा तरी सुद्धा शिवतरे यांनी असं म्हटलेलं आहे की पवारांसमोर आपण उमेदवार द्यायला हवा मी कालच माझी भूमिका पक्ष म्हणून स्पष्ट केली होती ज्या वेळेला आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून राष्ट्रवादीची तीव्र नाराजी व्यक्त केली त्यानंतर शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे त्यांना योग्य समज देतील आमच्यासाठी विजय शिवतरे हा विषय संपलेला आहे फार त्यांना महत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देत नाही शिवतरे यांचं असं देखील म्हणणं आहे मी जर उभा राहिलो नाही किंवा राहिलो तरी सुद्धा अजित पवार गटातला कुठलाही उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही त्यांना फार महत्व देऊ नये त्यांच्या पक्षामध्ये देखील त्यांना जे काय बोलायचं होतं ते माननीय मुख्यमंत्र्यांनी समज दिलेली आहे त्यामुळे विजय शिवतरे हा विषय संपलेला आहे त्याच्यावर कृपा करून आपण राष्ट्रवादी पक्ष म्हणून तरी आम्ही पडदा टाकलेला आहे आपणही टाकावा ही माझी तुम्हाला विनंती त्यांनी मात्र ठाणे आणि आपण मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते या नात्यांनी त्यांना समजूत दिल्यानंतर कुठल्याही प्रकारचे अडचण बारामती लोकसभेमध्ये येणार नाही त्यामुळे आपण निश्चिंत रहा सर सुप्रीम कोर्टामध्ये आज युक्तिवाद आहे पक्षाचं चिन्ह आणि शरद पवार यांचा फोटोबाबत आज युक्तिवाद होणार आहे माझ्यामध्ये उद्या एकोणीस तारखेला आहे आमच्यातर्फे ज्येष्ठ विधीतज्ञ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बाजू आम्ही तिथे मांडू मागच्या वेळेला अभिषेक मनू संघवींनी जे काही पोस्टर्स काय दाखवली ही आम्हाला माहीत नाही पण आम्ही कुठेही शरदचंद्रजी साहेबांचं सा नाव आणि फोटो अजिबात वापरत नाही आम्ही वेगळी भूमिका घेतल्यानंतर अजिबात पवार साहेबांचं सा नाव आणि त्यांचा कुठलाही फोटो आम्ही अजिबात वापरत नाही 同意。Okay.